दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले?
बीडहून.
बीडवरून.
बीडवरून.
किती वाजता निघतो?
स- रात्री साडेनऊ दहाला निघलो होतो.
साडेनऊ दहाला.
हो.
किती वर्ष टोमॅटो विक्रीला आणला?
हे पाच वर्ष चालू आहे.
पाच वर्ष. स्वतःच्या शेतामधले विकत घेऊन?
स्वतःचे स्वतःच्या शेतामध्ये.
स्वतःच्या शेतात.
हो.
आज टोमॅटो किती आणले?
आज अं, नव्वद कॅरेट आहे.
काय भाव माल गेला?
अं, चारशे अकरा रुपये गेला.
चारशे अकरा.
हो.
चांगला बाजारभाव.
हो, चांगल्या मालाला भाव आहे.
नारायणगावच्या मार्केटचा अनुभव कसा आहे, कारभार कसा आहे?
अं, एकदम सुंदर. मा हा, माल जर क्वालिटी असेल तर दोन पैसे नक्कीच दुसरीकडेपेक्षा जास्त होतात.
एकदम सुंदर. खरं खरं बोलता की बाबा दबाव काही?
नाही, खरंच खरंच. काय काय दबाव काय समान आहे.
मग ते वाल्मिक कराडचा प्रकार झाला का?
हो, आहे ना.
काय प्रकार होता?
तो दादागिरी.
दादागिरी कर कोण करतं?
ते आता परळी तालुकाच आहे तो.
हो ना?
हा, काय आहे ते काय
म्हणजे वाल्मिक कराड दादागिरी करणाराच माणूस आहे.
आता सगळं जगाला माहिती.
म्हणजे सरपंचाचा मर्डर झाला, त्याच्यात काय हात असेल?
सांगता येत नाही ना.
सांगता येत नाही. पण काय म्हणजे त्यांचे आणि अं, धनंजय मुंडे यांची चांगली दोस्ती आहे.
हा, एकदम नंबर एक जोडी ती.
नंबर एक जोडी. तर वाल्मिक कराडला बदनाम केलं जात आहे, सहभाग असू शकतो?
काही ना काही असू शकतो.
असू शकतो. तुम्ही त्यांना ओळखता का?
काय कमाल आहे, आमच्या जवळच येते.
तुमचं गाव कुठलं?
पिंपळनेर, बिडकुची वाडी. पिंप ते परळीच प्रॉपर.
आणि त्यांचं कुठलं? तर वाल्मिक कराड अं, राजकारणात किती वर्षापासून आले?
ते झालं ना त्यांना वीस वर्ष जवळ.
वीस वर्ष. तर त्यांची चवळी धनंजय मुंडेंशी, गोपीनाथ मुंडेंशी की त्या गोपीनाथ मुंडेंच्या मुलीचं काय नाव?
धनंजय मुंडे. हो. पंकजा.
पंकजाताई मुंडे.
हो.
जास्त जवळ कोणाची?
आता सध्या धनंजय मुंडे.
धनंजय मुंडे. तर त्यांना अटक झाली योग्य की अयोग्य?
योग्य आहे.
योग्य झालं. म्हणजे खरा गुन्हेगार सापडला पाहिजे. अशा गुन्हेगारांना काय शिक्षा झाली पाहिजे?
गुन्हेगाराला तर फाशीच व्हायला पाहिजे ना.
फाशीच व्हायला पाहिजे.
हा, असं आहे.
दादा, तुमचं काय नाव?
रामनाथ सूर्यभान चिंचकर.
कुठल्या गावचे सरपंच होते?
बाबळवाडी, बेलवाडी, बिडकुचीवाडी.
किती वर्ष सरपंच होते?
दहा वर्ष.
दहा वर्ष होते.
हो, पाच वर्ष पुन्हा उपसरपंच.
पाच वर्ष होते.
हो.
बाकी बरं आहे ना?
हो, एकदम.
चला, तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.